खरं बाई वच्छला बाई, हं? शांतीनं लस गलत केलं बाई त्यासोबत, लस गलत केलं बाई ना. शांतीला माहित आहे ना तू कोणते कोणते भजनं म्हणतं, हमेशा तूच म्हणत असतं ते भजनं. काय गरज आहे शांतीला ते भजनं म्हणायची? काय गरज आहे? काही नाही बाई, तुया खार करते ते, बस तेच गोष्ट आहे.
करू दे ना वा, किती मा खार करू दे आणि किती मावर जाऊ दे, मला काही फरक नाही पडत, काही फरक नाही पडत मला. आणि कोणी मावर जायला ना तर चांगलंच आहे, अजून चांगलं होते माया, अजून चांगलं होते मग. मला काही फरक नाही पडत, काही फरक नाही पडत मला.
पण बाई शांती जरा शोभलं नाही बाई ना, नाही शोभलं.
पाय ना आता तू पाय ना, हां तिची भजन मंडळी जर मी राहू देईन तर नावाची वच्छला नाही म्हटलं मी. तिच्या भजन मंडळीच्या पुऱ्या बाया माया भजन मंडळीमध्ये कशा घेतो मी पाय तू. एक नवीन भजन मंडळी तयार करू म्हटलं आपण. त्या भजन मंडळीचे अध्यक्ष मी राहीन आणि सचिव तू राहशील.
चांगलं आहे नाही बाई मग तर मस्त आहे. पण बाई येतील का बाई ना, येतील का आपल्या भजन मंडळीत?
ते सर्व मावर सोड तू, सर्व मावर सोड. पाय आता तिच्या भजन मंडळीतल्या बाया कशा मा भजन मंडळीत आणतो मी. माय माय माय, हे सुभद्रा काकू शांता काकूच्या बाऱ्यात किती भडकून देऊ राहिली, माझ्या सासूले किती भडकून देऊ राहिली. आणि माझ्या सासूबाईला दिमाग नाही आहे, या काकूची गोष्ट ऐकत आहे. शांता काकू किती चांगल्या आहे आणि लगेच सुभद्रा काकू किती गलत गलत सांगू राहिली माझ्या सासूले. काय करू बाई, मग ऐकायला लागत आहे त्याच्या गोष्टी. सासूबाईसमोर बोलूही नाही शकत ना. जर शांता काकूला माहीत झालं ना सुभद्रा काकू माझ्या सासूले ऐकू राहिली होती म्हणून त्याच्या बाऱ्यात पुरं भडकून देऊ राहिली होती, तर शांता काकू किती भांडण करीन म्हटलं सुभद्रा काकूसोबत, किती भांडण करीन. एक दोन वेळा सुभद्रा काकूची पिटाई बी केलेली आहे म्हणते ना शांता काकूनं, पिटाई बी केलेली आहे, तरी सुधरत नाही बाई हे काकू, सुधरत नाही. म्हणतात ना एखाद्या माणसाची आदत जिंदगीभर जात नाही तर जातच नाही. याची आदत चुगल्या करायची या सुभद्रा काकूची आदत जातच नाही वाटते. म्हणतात ना एखाद्या माणसाची आदत असते ना तर जिंदगीभर आदत जात नाही, तशी या सुभद्रा काकूची चुगल्या करायची आदत आहे, जिंदगीभर नाही जाणार. पण या माझ्या सासून तर ऐकायला नाही पाहिजे ना, माझी सासू बी ऐकत बसते.
आता कसं करायचं बा वच्छला? हं? कसा सबक शिकवायचा आता शांतीला, कसा शिकवायचा?
शांतीला माहीत नाही ना कोणासंग पंगा घेतला तिनं, माहीत नाही तिला. वच्छला म्हणतात मला, वच्छला. गावात नाही रुबाब आहे म्हटलं मायावाला. ते मला अशी तशीच समजू राहिली, ते समजू राहिली की मी सुभद्रा हो का? सुभद्रा नाही हो मी, वच्छला हो म्हटलं, वच्छला. मा संग पंगा घे ना, लय भारी पडेल शांतीले, लय भारी पडेल.
काही नाही ना, काही भारी नाही पडेल, ते लय हुशार बाई आहे, लय छान आहे ते.
काही हुशार नाही आहे, काही चालाक नाही आहे. माझ्यासमोर कोणाची चालाकी नाही चालत. सराईची चालाकी धरीच्या धरी राहते माझ्यासमोर. ते शेर आहे तर मी सव्वा शेर म्हटलं, सव्वा शेर. <laughs> का आनंदी, तुला काय हसायला राहिला, मोठा हसायला राहिला तुले? हं, आता नाही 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 नाही, तुमच्या गोष्टीवर नाही हसू राहिली बा. तुमच्या गोष्टीवर नाही हसू राहिली. मला कोणता तरी जोक आठवण आला होता असा, तर त्याच्यावर हसत होती. आजकाल लय हसायला राहिला तुले, लय हसायला राहिला. काही काम नाही आहे का किचनमध्ये? काही तू उभी आहे, जाय किचनमध्ये काम असेल, काही भांडे कुंडे असतील घासून घे जाय. त्या दोघीची वाट नको पाहिजे जाऊ, त्या दोघी येतील आणि कामं करतील. त्या नाही आहे घरी तर आता तू करून घे. ते भांडे पडलेले चांगले दिसतात का? नाही नाही, आता त्याची वाट नाही पाहू राहिली मी, मी कामं करून घेतो, वाट नसतो पाहिजे ताईची.
पण नाही बाई, कुठे गेले हो माई घरातल्या बाया? हं? किती वेळच्या गेल्या माई, आपण किती वेळचं इथं बसलेला, आल्याच नाही अजून. आपल्या पहिले जायलात ना. आली का बाई रोहिणी?
आली काय रोहिणी? रोहिणी तू ठीक आहे ना? हो हो मी ठीक आहे. बरं ठीक आहे, मी जातो आता घरी. हां, मी तुला फोन लावेन, फोनवर बोलू आपण. तशी मी येतोच तुला संध्याकाळी भेटायला. टेन्शन नको घेऊ तू. हां, तशी तुला समजदार पोरगी आहे, टेन्शन नको घेऊ. तू तर मला समजून सांगत होती टेन्शन नको घेऊ, असं तसं सर्व चांगलं होईल, तर पोरगाच खराब होता. हां, आता तू बी टेन्शन नको घेऊ. नाही नाही नाही, I am okay, ठीक आहे. बरं येतो मी तुला तशी संध्याकाळी भेटायला. बरं ठीक आहे काकू, येतो म्हटलं. हो हो बाई, ये ये.
रोहिणी, कुठं गेली होती तू?
आई, कुठे नव्हती गेली, मा मैत्रिणीसोबत गेली होती पार्कमध्ये घुमायला.
मला सांगून गेली का तू?
आनंदी वहिनीला सांगितलं होतं ना मी ना, आई आली ताईला सांगून देसान.
काऊन, मला सांगायची गरज नाही आहे का?
आई, तू घरी नव्हती ना म्हणून.
हे आत्याचं मूड खराब आहे आणि त्याच्यात रोहिणी ताई आली तर रोहिणी ताईलाच बोलू राहिली. हे रोहिणी ताई काऊन एवढी नाराज दिसू राहिली मला? जरूर काही ना काही झालं, काहीतरी झालं, पण काय झालं काय माहिती. आताही बोलू राहील त्याच्यात ताईले. अरे बापरे, आत्या बी आलेली वाटते आपल्या पहिलेच. काय माहीत आता आत्या बी आपल्याला बोलते का काय तर.
ताई, आताच काही नाही, आता तर हमेशाच बोलते, मला तर रोहिणी ताईची चिंता उरायली.
काय झालं नाही रे, हे चौघीच्या चौघी कोण अशी नाराज आहे? बाहेर गेल्या होत्या तर चांगल्या होत्या आणि तिकून आल्या तर चौघीच्या चौघी नाराज आहेत लगे. काय झालं नाही बे बाहेर असं?
घे मग माझ्या बच्चाला, त्या दोन सुना बी आल्या. आल्या का बाई ब्युटी पार्लरमधून? हां, आल्या का? हो काकू, आम्ही तर आलो, तुम्ही कशा काय आल्या? कशा काय आल्या म्हणजे येऊ नाही शकत का? हं? येऊ नाही शकत मी? नाही नाही बापा, या ना या ना, तुम्हाला कोण मना करते.
राहू दे मोहिनी, त्या काकूसंग काही बोलू नको. घरातलं वातावरण पाय आपल्या, त्या काकूच्या नादी नको लागू काही. आले का तुम्ही? अरे बापा रे, आता काय होईल? पहिले सात्याचं मूड खराब आहे, आता पूर्णच्या पूर्ण राग या चौघीवर काढते का काय आत्या? तुम्हाला बी काही मला विचारायची काही गरज नाही आहे ना? कधी बी या कधी जा मोकाटसारखं नाही.
आता माहिती आहे या चौकीचे बी तोंड कोणाशी उतरेलच नाही बाई. या तर ब्युटी पार्लरमध्ये गेलते ना, ब्युटी पार्लरमध्ये गेल्यावर तोंड चांगले होतात म्हणते बाई. हं, असं ऐकलं मी ना. यायचे काऊन असे आहेत? मला वाटतं नाही बाई, त्या ब्युटी पार्लरमध्ये नाही गेल्या, कुठेतरी गेल्या होत्या दुसऱ्या तिकडे, काहीतरी गोष्ट आहे म्हणून ह्या अशा आहेत बापा उभ्या.
तुमच्या संग बोलू राहिली मी, काही बोलसान का? का अशाच उभ्या राहसान? बोलू राहिली मी काही. काय हो विशाखा, मोहिनी, या दोघीचं सोड, या दोघी तर घरच्या पोरी आहे, पण तुम्ही दोघी तर सून आहे ना. तुम्ही मला विचारायला नव्हतं पाहिजे का? तुम्ही नव्हतं विचारायला पाहिजे दोघीनं मला? लगे आपल्या मनानं चालल्या गेल्या लगे मोकाटसारख्या फिरता, तुम्हाला घुमणं फिरणं पाहिजे बस. आई, वहिनीला काही बोलू नको, मीनच म्हटलं होतं ताईले चला म्हणून माझ्यासोबत. या दोघीले मी जबरदस्ती घेऊन गेली होती, त्या येऊन होत्या राहिल्या तरी मी जबरदस्ती नेलं.
रोहिणी ताई, तुम्ही चांगले आहे ना? काय होईन मला वहिनी, मासूम बोलू नका तुम्ही. आईसमोर, सुभद्रा काकूसमोर मला तमाशे नाही करायचे, मासमोर बोलू नका प्लीज. मला एकटीला सोडून द्या, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत. पण काऊन हा का, मला घरातल्या लोकांसमोर तमाशे नाही दाखवायचे, मासमोर बोलू नका प्लीज. रोहिणी ताई, ओ रोहिणी ताई.
राहू दे, बोलू नको काही रोहिणी ताईसोबत सध्या, नंतर पाहू आपण. इथं आत्या आहे, सुभद्रा काकू आहे, याच्यासमोर तमाशे नको दाखवू.
पण ताई, आपली काय गलती आहे?
नंतर आपण रोहिणीला समजावून सांगू. सध्या तर कोणाचं ऐकीन बी नाही आणि समजायची काही तिची मनस्थिती बी नाही आहे कोणाची गोष्ट, काही बोलू नको आता सध्याशी. रोहिणीताईला काय झालं? रोहिणीताई कोणाशी रागारागाने गेली? मोहिनीताईनं बोलायचा प्रयत्न केला तर रोहिणीताई काही बोलली बी नाही. काय झालं? हो ना हो, काही ना काही गोष्ट आहे, पण ह्या चौघी मापासून लपू राहिल्या, पण काय गोष्ट आहे का वा? एवढा टाईम लागते का लगे ब्युटी पार्लरमध्ये? एवढा टाईम लागते? हो ना हो, काहीतरी झालेलं आहे. आणि त्याच्यात आत्या बी यायली बोलू राहिली. आत्या, आत्या, काय वा?
काय म्हणून राहिली, काय काम आहे? आता तुम्हाला त्या भजन मंडळीवाल्या बायाले भेटायला नव्हतं जायचं का? जाणं भेटायला त्या बायाले, नाही तर त्या बाया चालल्या जातील आपापल्या घरी. मग तुम्हाला मग एक एकीच्या घरी जाऊन एक एकीला समजून सांगा लागन. जाणं लवकर, त्याचं भजन संपलं असन. हां, जा तुम्ही भेटून या त्या बायाले. हो माय बाई आनंदी, बरोबर बोलली तू. या बाया काय घरातल्याच आहे, यायला तर कधी बोलू शकतो मी, पण त्या बाया बाहेरच्या आहेत ना, हां, अलग अलग इकडल्या बाया आहेत त्या, तर त्याला जाऊन पहिले भेटा लागन. त्या बाया गेल्या तर भेटतील नाही, ह्या काय यायला तर मी नंतरही बोलू शकतो. हो हो, चालेल पाहिजे.
काय म्हणून नाही बाई, हे आनंदी बी हां टॉपिक मोडू राहिली, मस्त बोलू राहिली होती बच्चाला तिच्या सुनाईले. हं, मी म्हटलं ऐकतो म्हटलं थोडंसं गोष्ट यायच्या घरातल्या, आणि हिनं नवीनच टॉपिक लावलं, कोणतं लावलं तर लई चाला काय नाही बाई हे आनंदी, लई चाला काय. हं, गोष्टच बदलून दिली ते बाईनं, गोष्टच बदलली. या बच्चाला आले तर कोणी काही म्हटलं तर बस ऐकून घेते. नाही वा, अजून कुठं संपलं असेल भजन? हं, भजन नसेल संपलं. बोल ना तू, बोलून घे तू गोष्ट पहिले कंप्लीट करून घे, मग जा.
सुभद्रा, त्या त्या बाया चालल्या जातील, मग तुम्हाला भेटतील नाही. जा लवकर लवकर जा. थोडा वेळ वाट पाहिली तिथं उभं राहून तर तुम्हाला चालते, पण त्या बाया गेल्या तर भेटतील का तुम्हाला? हां, मग कुठं राहतात काय राहतात माहिती नाही तुम्हाला, कुठं कुठं जाऊन ढूंढसान त्या बाईले. म्हणून म्हणतो आता चालल्या जा.
माहीत आहे हो मला, घर माहीत आहेत त्याचे. हां, मी घेऊन जाईन वच्छाला तुला त्या बाईच्या घरी. पहिले तो तुझी गोष्ट कंप्लीट करून घे, गोष्ट कंप्लीट कर. बोल ना, बोल, बोलायला बोल.
ह्या काकूला तर लय मजा येऊ राहिली. लोकांच्या घरातले तमाशे पाहायला आवडते वाटते ह्या काकूले. आता तुम्ही काय काय का बाईच्या घरी जासान का आता? हां, तिथं सर्व बाया आहे, एकट्या एकट्या बोलून घ्या, ते परवडते का तुम्हाला? हो हो आनंदी, तू बरोबर बोलत आहे. सुभद्रा बरोबर बोलत आहे आनंदी. ह्या काय या घरातल्याच बाया आहे, यायला कधी बोलू शकतो, पण त्या बाहेरच्या बाया आहेत त्याच्या संग आता बोलणं अर्जंट आहे. चल लवकर चाल.
नाही नाही नाही, आता मस्त मला भांडण पाहायला भेटलं असतं. नाही बाई, हे आनंदी ना तर पुरी गोष्टच पलटून दिली, नाही पुरी गोष्टच पलटवली.
चाल बरं वच्छला बाई, चाल लवकर, लय वेळ चालवलो आपण.
बरं नाही बाई, चल चल.
हो चाल, यायले तर तिकून आल्यावर पाय तुम्ही. मोहिनीताई, विशाखाताई, सोनूबाई, काय झालं? तुम्ही काहून अशा नाराज नाराज आहे? रोहिणीताईसोबत काही झालं का? रोहिणीताई बीचं बी मूड मला काही चांगलं नाही दिसलं, ताई नाराज नाराज दिसल्या. काही झालं नाही का? काही सिरियस गोष्ट आहे?
हो, काहीतरी झालं.
काय झालं तर? तुम्ही तिघीजणी तर अलग गेल्या होत्या, रोहिणीताई अलग गेल्या होत्या ताईच्या मैत्रिणीसोबत, असं काय झालं तर?
काही माहीत नाही तुले, काही माहीत नाही काय झालं आणि काय नाही तर.
सांगा ना काय झालं तर.
हो सांगतो मी तुले. तू पहिले रोहिणीताईच्या रूममध्ये जाऊन पाय, रोहिणीताई काय करू राहिली तर. ताईला एकटं नको सोडू.
काहून?
सांगतो ना सर, सांगतो मी तुले. फक्त ताईच्यासोबत सोबत राहतो, ताईच्या संग बोल, ताईचं मूड चांगलं ठेव, बाकी सर सांगतो मी तुले.
काहून तुम्ही बी तर जाऊ शकता ना?
नाही नाही, रोहिणीताईला आमच्या तिघीचा राग आलेला आहे, आमच्या संग नाही बोलणार रोहिणीताई. तू जा, तू बोल ताईच्यासोबत.
बरं ठीक आहे ताई. रोहिणीताई काय झालं, काहून अशा नाराज आहे तुम्ही, काहून अशा बसल्या?
काही नाही वहिनी, मला एकटं सोडा प्लीज, मला एकटं राहायचं आहे.
असं तुम्हाला एकटं राहायचं आहे ना, तुम्हाला माझ्यासंग बोलायचं नाही आहे, पण मला तर गमत नाही ना तुमच्याशिवाय, गमत नाही तुमच्याशिवाय मला. तुमचं तर लग्न झाल्यावर काय होईन काय माहीत माया.
राहू द्या वहिनी, लग्नाची गोष्ट नका करू प्लीज.
आतापर्यंत तर लग्नाचं नाव घेतलं तर लाजत होत्या, आता काय झालं?
काही नाही झालं, बस बोलू नका, लग्नाचा विषय नका काढू.
का हो मोहिनी, आता काय होईन वा? मला तर काही समजून नाही राहिलं बा.
मला तर विचार पडला, रोहिणी ताईचीच हे हालत आहे तर त्या आदित्य भाऊची काय हालत असेल? तो आदित्य भाऊ बी तर किती रडत होता.
कमसे कम घरी आपण रोहिणी ताईसोबत तर, आदित्य भाऊसोबत तर कोणीच नाही आहे. आदित्य भाऊच्या घरच्या लोकांनाही त्याची हालत माहीत नाही आहे.
पण हे सर्व आदित्यच्या नसतं झालं ना?
हो, पण मला असं वाटत आहे गलती झाली त्याच्याच्यानं. ते भाऊ जे काही सांगत होते ना ते खरं सांगत होते.
पण असं बी तर असू शकते ना की त्यानं कोणती कहाणी बनवली असेल.
पण कोणी कहाणी बोलणारा माणूस नाही आहे का, खोटं बोलणारा माणूस एवढ्या कॉन्फिडन्सली नाही बोलत. ते भाऊ कॉन्फिडन्समध्ये बोलत होते आणि एकदम आसू आले होते त्याच्या डोळ्यात नाही. असं वाटत होतं की ते खरे बोलू राहिले. आता जेवढं दुःख रोहिणीताईला झालं तेवढंच दुःख त्या भाऊले बी झालेलं आहे. ते भाऊ तर अजून टेन्शनमध्ये आहे म्हणते, ते पोरगी ब्लॅकमेल बी करत आहे म्हणते त्या भाऊले. आता तर ते भाऊ बी टेन्शनमध्ये असेल, त्याला तर साथ बी नाही आहे कोणाचा.
काय माहीत बाई, मला तर काही समजून नाही राहिलं, काय खरं काय खोटं काही समजून नाही राहिलं मला. कोणावर भरोसा करावं कोणावर भरोसा नाही करावं काही समजून नाही राहिलं. पण ते आदित्य भाऊजवळ काही सबूत बी तर नाही आहे ना की ते खरे बोलू राहिले म्हणून.
ताई तसं पाहिलं तर मग आपल्याजवळ बी सबूत नाही आहे की ते भाऊ खोटे बोलू राहिले. आहे का आपल्याजवळ सबूत आहे?
तुझी मैत्रीण आहे ना, तिनं सांगितलं ना.
पण तिनं असं नाही सांगितलं ना की 100% पोराचीच गलती आहे म्हणून. तिच्याजवळ बी तर सबूत नाही आहे ना. ते तर फक्त जे लोक बोलत आहे, जे अफवा फैललेली आहे त्या गोष्टीवर तिनं गोष्ट सांगितली आपल्याला. आणि तसं बी आपण कोणाच्या गोष्टीवर विश्वास नाही करू शकत जोपर्यंत आपल्या डोळ्यानं पाहत नाही.
आपण का पुण्याला जाशील नाही त्याच्या मागं मागं पायाले?
खरं सांगू का ताई, रोहिणी ताईसाठी आणि रोहिणी ताईच्या खुशीसाठी मी पुण्याला जाऊन सच्चाई माहीत करायला बी तयार आहो. मी पुण्याला जायला बी तयार आहो. पूर्ण हकीकत माहीत करायसाठी मी रोहिणी ताईसाठी पुण्याला बी जाऊ शकतो. मी कोणासोबत असं गलत होताना नाही पाहू शकत, खास करून रोहिणीताईसोबत. रोहिणीताई खूप चांगल्या आहे. जेव्हा मी नवीन नवीन लग्न करून आली होती ना, मला काही समजत नव्हतं, तेव्हा रोहिणीताईनं माझ्या खूप साथ दिला, खूप साथ दिला ताईनं. त्या ननदसारख्या नाही, अशा एखाद्या छोट्या बहीणसारख्या माझ्यासोबत वागल्या. आणि अजून बी त्या माझ्यासंग तशाच राहतात. आणि माझ्यासाठी रोहिणीताई माझ्या छोट्या बहिणीसारखी आहे. मी त्याच्यासाठी काही करू शकतो. मी पुण्याला देखील जाऊ शकतो. आणि तसं बी ते आदित्य दादा आहे ना, मला असं वाटते रोहिणीताईवर खरं प्रेम करतात, खरं प्रेम करतात. माणसाचा चेहराच सांगते.
रोहिणी, तुझी पण गलती नाही आहे, गलती माई पण आहे. मी ना तुला पहिले सांगून द्यायला पाहिजे होतं. सॉरी रोहिणी. पण तुला किती वेळा मी समजून सांगायचा प्रयत्न केला, पण तू तू एक बार बी नाही समजली माझी गोष्ट. राग यायला बी पाहिजे म्हणा. जर अशी गोष्ट तूनच मापासून लपवली असती, मला दुसऱ्यापासून जर माहीत पडली असती, तर मग मी बी असंच रिॲक्ट केलं असतं. माया पण असंच रिॲक्शन असतं. मान्य करतो माझ्यानं गलती झाली, पण माझ्याने एवढी गलती झाली की मी तुला सर्व पहिलेच सांगून द्यायला पाहिजे होतं. मी तुझ्यापासून लपवलं, हे माझी गलती झाली. पण मी बी माई बेगुनाही साबित करून राहीन, मी साबित करून राहीन. माई काही गलती नाही आहे हे साबित करून राहीन मी.
टरलक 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 टरलक.
हॅलो.
हॅलो आदित्य, मी अजय बोलतो.
हां बोल.
सर्व काही ठीक आहे ना तिकडे?
म्हणजे?
काही प्रॉब्लेम तर नाही आला ना?
कोणता प्रॉब्लेम?
नाही, तुझे साक्षगंध झालं तर वहिनीचं आणि तुझ्या बरोबर तर चालू आहे ना?
काहून, काय झालं?
अरे यार, वहिनीची कोणती तरी फ्रेंड होती, तुझ्या बऱ्यात विचारायला आली होती मला. तुझ्या बऱ्यात जानकारी पाहिजे होती तिले.
साल्या, पुन्हा काय सांगितलं मग तिले? हं? काय सांगितलं? मायावालं पूजासोबत अफेअर होतं आणि मी पूजाला सोडलं. मी सोडलं का तिले? हा का तिनं मला चीट केलं होतं म्हणून सोडलं? सर्व याच्यात मी मला विलन करून टाकलं साल्या तुला, नाही?
वेट वेट वेट, मी ना काहीच नाही सांगितलं, काहीच नाही सांगितलं मी ना.
मग तिला कसं काय माहीत पडलं पूजाच्या बाऱ्यात? आणि त्याच्यात माझी गलती नसून बी असं साबित झालं की माझीच गलती आहे सर्व.
अरे वहिनीची फ्रेंड आता आली होती माझ्यासंग बोलायला, आता माझ्यासोबत बोलली. मी ना तिला सर्व खरं खरं सांगितलं, काऊन ब्रेकअप झालं, कासाठी झालं, तू किती डिप्रेशनमध्ये गेला होता, मग तुला कशी वहिनी भेटली, मग तू कसा डिप्रेशनमधून बाहेर निघाला, हेच गोष्ट मी ना तिच्यासोबत केली, हेच गोष्ट सांगितली.
असं असं तुला हे सांगितलं तर मग एवढं भांडण काऊन केलं त्या वहिनीनं? हं? तू वहिनी साक्षगंध तोडायची धमकी देऊन गेली म्हटलं मला, धमकी देऊन गेली.
अरे यार, धमकी देऊन गेली का?
मग नाही तर काय, म्हणते लवकरात लवकर तुमची बेगुनाही साबित करा, नाही तर साक्षगंध तोडतो म्हणते. मला असा नवरा नाही पाहिजे म्हणते, असा खोटा बोलणारा, हां, असा धोकेबाज नवरा नाही पाहिजे म्हणते. म्हणजे मी खोटा बोलणारा, मी धोकेबाज, हां, सर्व काही मीच साबित झालो ना. पूजा तर चांगलीच आहे, चांगलीच आहे, तिने एवढे सारे माझ्यापासून पैसे घेतले तरी पण ते चांगलीच आहे. आणि सर्वांच्या नजरमध्ये मी खराब झालो. पहिले बी माझ्यासोबतच खराब झालं, आता बी माझ्यासोबत खराब होत आहे. म्हणजे माझं नशीबच खराब आहे, नशीबच खराब आहे माझं. एक तुमच्यासारखे दोस्त, हं? आपल्या दोस्ताचा साथ द्यायला पाहिजे, तुम्ही खोटं खोटं सांगता.
नाही नाही आदित्य, मी ना काहीच नाही सांगितलं. मला आता भेटली ना रे, आता भेटली मला वहिनीची फ्रेंड, मी आता सांगितलं तिले.
तुला आता भेटली तर मग याच्या पहिले कोणी सांगितलं?
ते सीमा नाही का, सीमा, सीमानं सांगितलं.
सीमा? सीमासोबत तर माझी मैत्री बी नाही आहे, तिला कसं काय माहीत झालं?
पुऱ्या ऑफिसमध्ये तू या पूजाच्या बाहेर सराईला माहीत होतं दोघांचं अफेअर आहे. हां, नंतर तुमचं ब्रेकअप झालं ते बी ऑफिसमध्ये सर्वांना माहीत होतं. आणि पूजा हर एकाजवळ जाऊ जाऊ रडू रडू सिंपत्ती गेन करत होती. हर एकाले म्हणत होती माझ्यासोबत खराब झालं, असं झालं, तसं झालं. तू याच बऱ्यात पुरी बदनामी केलेली आहे तिने ऑफिसमध्ये. हां, सर्वजण पूजाला चांगलं म्हणतात, तुलाच खराब म्हणतात. मी कोणाकोणाला सांगणार, कोणाकोणाला सांगणार मी? आणि माझ्या एकट्याच्या गोष्टीवर कोणी एकीन करीन का, एकीन करीन का? तसं बी माणसाच्या गोष्टीवर कोण एकीन करते? कोणाला असं वाटतं की बाईवरच अत्याचार होते, माणसावर अत्याचार झाले तर माणसानं काय करावं?
ते माझ्यासोबत झालं भाऊ, माझ्यासोबत झालं तसं. मावरच अत्याचार झाला आणि मलाच सजा भेटली. ह्या पूजाले तो सोडणार नाही, मी सोडणार नाही. लय झालं आता तिचं, लय झालं. आता काही ना काही तिच्याबद्दल कडक ॲक्शन घ्यावं लागणार मला, कडक ॲक्शन घ्यावं लागणार. आतापर्यंत मला असं वाटलं तिला पैसे देऊन देतो, तिचं मॅटर खतम करतो, जाऊ द्या, तिने माझ्यासोबत गलत केलं ना, करू केलं गलत, हां, पण आता नाही, आता नाही, आता नाही, आता तिला सोडणार नाही मी. लय झालं आता, लय झालं. माझ्या साक्षगंध तुटार आलो. तू वहिनी किती रडली, किती रडली. वहिनी बोलली तर बोलली, मोहिनी ताई, विशाखा ताई, सोनूबाई सर्व मला बोलून गेले. सर्वांच्या नजरमध्ये मीच गलत झालो साबित, मीच गलत झालो.
तुला सांगू का, गलती तुझी बी आहे.
आता याच्यात माई काय गलती आहे, काय गलती आहे माई?
जेव्हा तुला तिनं पहिल्यांदाच टॉर्चर केलं होतं ना, हां, ब्लॅकमेल केलं होतं ना तुले, तर तेव्हाच तू ना तिच्या नावाचा रिपोर्ट द्यायला पाहिजे होता, नाही तर तिचा कॉल रेकॉर्ड करायला पाहिजे होता. तुला काय झालं होतं तिचा कॉल रेकॉर्ड करायला? जर आज तुझ्या जर कॉल रेकॉर्डिंग असती तर तू ना वहिनीसमोर दाखवली असती, पाय मी गलत नाही आहो, हां, हे पोरगीच मला ब्लॅकमेल करू राहिली, तू असं म्हणू शकला असता. तू याचं कॉल रेकॉर्डिंग नाही आहे, काही नाही आहे, काही नाही आहे. हां, काय झालं होतं तुला कॉल रेकॉर्डिंग करायला? काय झालं होतं? तूच गलती आहे ना, हं? तू एवढा भोला भाला आहे, तुला कॉल रेकॉर्डिंग करायला पाहिजे होती, तुला समजायला पाहिजे होतं हे पोरगी कधी पलटू शकते, कधीही मला कोणत्या मॅटरमध्ये फसू शकते, माझ्या साक्षगंध तुटू शकते हिच्याच्याने, हिची असलियत माहीत झाली तर. तुला समजायला पाहिजे होतं. तू ना आपल्या सेफ्टीसाठी तिची कॉल रेकॉर्डिंग त्याजवळ ठेवायला पाहिजे होती. आता लाख ते खराब आहे, हां, तिनं तुला चीट केलं, हां, म्हणून तुला ब्रेकअप केलं, हां, तुला ते ब्लॅकमेल करू राहिली, हां, पूर्ण खराब ते आहे, पूर्ण गलती तिची आहे, ते गुन्हेगार आहे तुझीवाली, पण ते विक्टीम साबित होऊ राहिली आणि तुले गुन्हेगार दाखवू राहिली. ह्या सर्वांमध्ये नुकसान कोणाचं झालं? तुझं नुकसान झालं, तू या साक्षगंध तुट्यावर आलं, तुझी जिंदगी खराब राहिली, तू डिप्रेशनमध्ये गेला होता. ते काय, ते तर चांगली आहे, तिचं तर प्रमोशन होणार आहे. तिनं तुला माहीत आहे आपल्या बॉस संग आता तिचं अफेअर चालू आहे, तुझ्यानंतर तर तिचं तर आता प्रमोशन होणार आहे. तू यापासून बी पैसे घेऊ राहिली, हां, तिचं तर चांगलं आहे, ते तर मजेत आहे, तिचं सर्व चांगलं चालू आहे. दुःख तर तू झेलू राहिला ना, तू झेलू राहिला दुःख. तू ही एक गलती केली तू ना, हां, एक गलती केली की तिच्या प्रेम जाळ्यात तू फसला, एक गलती केली, पण त्याची सजा पाय तुला किती भेटू राहिली.
सजा मलेच नाही तर रोहिणीला बी भेटू राहिली. हां, रोहिणीचं मन तुटलं, दुसऱ्यांदा मन तुटलं तिचं.
आता जिंदगीत ते कोणावर भरोसा नाही करत, मला माहिती आहे जिंदगीत नाही करत ते कोणावर भरोसा. रोहिणीनं खूप भरोसा केला होता मावर, खूप जास्त भरोसा केला होता, पण तिचा भरोसा तोडला असं वाटत आहे मला.
नाही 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 नाही, तू ना काही भरोसा तोडला, तू ना काही भरोसा नाही तोडला. वहिनीला गलतफहमी झालेली आहे.
पण माझं सबूत नाही आहे ना माझी सच्चाई साबित करायचा की मी खरा, तुला गलतफहमी झालेली आहे, ते पोरगीच मला ब्लॅकमेल करू राहिली, त्या पोरीचीच गलती आहे, या गोष्टीचं माझं कोणतं सबूत नाही आहे ना.
मी याव ना सबूत, हं? मी बोलतो वहिनीसोबत, मी सांगतो वहिनीले.
नाही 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 नाही, मला नाही वाटत ते तुझ्यावर यकीन करीन म्हणून.
काऊन नाही करीत?
अरे यार तू माझा मित्र आहे, तिला माहीत आहे म्हणेन की मीनच तुला सांगितलं की असं असं सांग म्हणून. हां, तू या गोष्टीवर पूर्ण यकीन करीन ते.
मग कसं करतं?
माझ्या दिमाग नाही चालू राहिला, काही दिमाग नाही चालू राहिला माया. मला काही समजून नाही राहिलं काय करून काय नाही. तर मला तर हे नाही समजून राहिलं मला कोण आता याच्यातून बाहेर काढून आणि कोण माझा साथ देईन, कोण नाही मदत करेन. मला तसं वाटत आहे आता की मी डबल डिप्रेशनमध्ये जातो का काय.
हा भाऊ, अशा गोष्टी नको करू. मोठ्या मुश्किलनं तू डिप्रेशनमधून निघाला, आता डबल डिप्रेशनमध्ये जायची गोष्ट बी नको करू, गोष्टही नको करू.
मग करू तर काय करू मी, काय करू काही समजून नाही राहिलं. एक तर ते मला टॉर्चर करू राहिली पूजा, ते मला पैसे मागू राहिली, ब्लॅकमेल करू राहिली, वरतून माझ्या साक्षीगंध तुट्यावर आलेला आहे, रोहिणीला राग आलेला आहे, रोहिणीला माझी शकल पाहणं बी पसंत नाही आहे. करू तर काय करू मी, काय करू? इकडे आई अलग डोकं खात राहते घरी, तुला एवढे पैसे दिले होते, तुला काय केलं पैशाचं, काय केलं पैशाचं, पैशाचा हिशोब नाही दिला, हिशोब नाही दिला. वरतून दादा आणि बाबाही मला बोलत राहतात, म्हणते जॉब बी नाही करत आहे म्हणते, वावरा शिवराच्या कामात मदत बी नाही करत म्हणते, कोणत्या कामाचा नाही आहे म्हणते, तू पुरा निठल्ला आहेस म्हणते, तू काम करायची जीवार येत आहे म्हणते, म्हणून तू पुण्याहून जॉब सोडून चालला आला म्हणते, इथं बी येऊन काही करू नाही राहिला. मी कुकडून कुकडून कोणाकोणाचं बोलणं सहन करू, कोणाकोणाचं बोलणं सहन करू, सांग तू मला सांग. म्हणजे हर एकाच्या नजरमध्ये मी गलत आहो, मी गलत आहो, माझ्यासोबत गलत झालं हे कोणालाच नाही दिसत आहे, कोणालाच नाही दिसत आहे. मी चुपचाप राहतो, मी कोणासंग बोलत नाही, कोणाला काही म्हणत नाही. माझ्या आईनंतर एकच पोरगी होती जी माझी चिंता करत होती, एक माझी आई आणि दुसरी रोहिणी, ते माझी चिंता करत होती आईनंतर. आता ते बी माझ्या जिंदगीत राहणार नाही वाटते, तेही मला सोडून चालली. आता करू तर काय करू मी, काय करू?
नाही नाही बाबा, काही करू नको तू, काही करू नको. तुले मावर भरोसा आहे ना, मावर भरोसा आहे ना तुले? हं, भरोसा आहे ना? हिम्मत ठेव, हिम्मत ठेव. म्हणतात ना, हिम्मत मर्दा तो मदत खुदा, म्हणून तू हिम्मत ठेव, तू हिम्मत नको हारू. तू गलत नाही आहे ना, गलत नाही आहे ना तू. म्हणतात ना, सच्चाईची एक दिवस जीत होते, तू बी एक दिवस जीत होईल. तू तू बिलकुल टेन्शन घेऊ नको, डिप्रेशनमध्ये तर जाऊच नको. परिस्थितीला तोंड दे, तू तोंड दे.
काय करू बे मी, काही समजून नाही राहिलं मला. किती परिस्थितीला तोंडू सांग, एक माणूस किती सहन करेन, किती सहन करेन. डबल ती पूजा तो चुपच नाही बसवत आहे. मला तिने 10 लाख रुपये मागितलेले आहे. हां, तिला कुठून देऊ मी आता 10 लाख रुपये कुठून देऊ? तिनं धमकी दिलेली आहे मला, 10 लाख रुपये दे म्हणते, नाहीतर मी आपले फोटो आणि व्हिडिओ तुझ्या मंगेतरले पाठवून देणार म्हणे. माझ्या साक्ष तोकंद तोडायची तिने मला धमकी दिलेली आहे.
पाठवू दे ना, पाठवू दे. वहिनीला तसं बी तर माहीत झालेलं आहे ना, पाठव म्हणा. आता काय करून घेईन कीर्ते, काय करून घेईन?
काही बोलू राहिला का तू?
जर तिला दाखवशील तू की मी तुला भिऊ राहिलो, मला तू याला धाक आहे, तर ते अजूक अजूक तुला टॉर्चर करत जाईल. तिला असं दाखव की मी तुला भेटच नाही, मला काहीच गरज नाही आहे, मी भेट नाही तुले, काही फरक नाही पडत मला. पाठव, कोणालाही पाठव, व्हिडिओ पाठव, फोटो पाठव, काही कर, मला काही फरक नाही पडत म्हणा.
कसं बोलू राहिला तू? पहिलेच तो रोहिणीला राग आलेला आहे. हं, अजून ते फोटो आणि व्हिडिओ तिला पाठवान तर अजून गलत समजन ना मला रोहिणी, अजून गलत समजन. कसंही मायावाला रोहिणी संग थोडाफार रिश्ता कायम राहायची काहीतरी उम्मीद आहे, ते उम्मीद बी चालली जाईल, मग ते उम्मीद चालली जाईल. मग काय करेन मी, काय करत?
अरे फक्त मी म्हणत आहो असं म्हण तू, तिला दाखवू नको तू भेलेला आहे म्हणून.
फक्त तू हिंमत ठेव, मी काही ना काही जुगाड जमवतो. तू टेन्शन नको घेऊ. आणि तुझे साक्षगंध मी तुटू नाही देत, नाही तुटू देत मी. तसं मी आजच सुट्टी घेतो ऑफिसमधून, मी येऊ राहिलो, येऊ राहिलो मी तेव्हा इथं तुला भेटायला.
येऊन जा यार, तू येऊन जा. मी खूप एकटं पडलो, खूप एकटं पडलो मी.
तू टेन्शन नको घेऊ, थोडंसं काम आहे मला, ते काम मी ना निपटवलं की मी येतो तुला भेटायला, येतो मी.
लवकर ये बुवा, लवकर ये.
बस तू टेन्शन नको घेऊ, मी येतोच. आता तू ना माया मुश्किल घडीमध्ये माझ्या साथ दिला, आता माया बी काम आहे. तू जेव्हा मुश्किल घडीमध्ये आहे तू या साथ देणं. तू ही गोष्ट मला पहिलेच सांगून द्यायला पाहिजे होती.
अरे आताच माहीत झालं ना रोहिणीले, आताच माहीत झालं. आतापर्यंत रोहिणीला माहीत नव्हतं काहीच.
तसं मी ना वहिनीच्या मैत्रिणीला पुरी हकीकत सांगून दिलेली आहे पूजेची. हं? आता माहीत नाही आता काय होते काय नाही. तर म्हणत होती ते समजून सांगतो म्हणे. वहिनी समजली तर ठीक, नाही तर मग पाहतो ना आता मी. तू टेन्शन नको घेऊ, सर्व मावर सोडून दे. आता कुठे आहेस तू?
काही नाही, आता पार्कमध्ये या.
सीधा घरी जाय तू, सीधा घरी जाय. आणि कोणाला काही सांगायची गरज नाही आहे. मावर भरोसा ठेव आणि टेन्शन नको घेऊ. तू गलत नाही आहे ना, तुझ्यासोबत काही गलत नाही होईल. फक्त डबल डिप्रेशनमध्ये जायची गोष्ट नको करू बस.
बरं ठीक आहे.
आता सीधा घरी जाय तू. हां, सीधा घरी जाय.
बरं ठीक आहे.